सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण एकंदरीत तीन ते चार लीळा पाहणार आहोत, ज्या लीळेंमध्ये पहिली लीळा आहे आऊ श्री प्रभू दर्शन निराकरण. आऊसा ह्या स्वामींना म्हणतात की मी पण जाते श्री प्रभू महाराजांकडे वृद्धपूरला. स्वामी त्यांचं निराकरण करतात की तुम्हाला तिथे जाता येणार नाही. कशामुळे स्वामी निराकरण करतात, काय अडचण होती, हे आपण सर्व लीळेमध्ये सविस्तर पाहणारच आहोत. दुसरी लीळा आहे आऊ वरप्रदान. आऊ वरप्रदान म्हणजे औसांना स्वामींनी वरप्रदान केलेला आहे. कोणता वरप्रदान केला तेही आपण सविस्तर पाहणार आहोत. आणि तिसरी लीळा जी आहे त्यामध्ये स्वामी भटोबासांना ज्ञान भक्ती आणि वैराग्याविषयी निरूपण करतात. अत्यंत महत्वपूर्ण अशी लीळा आहे. स्वामी ज्ञान भक्ती वैराग्याविषयी सर्व सविस्तर माहिती भटोबासांना सांगणार आहेत आणि त्यामुळे हा व्हिडिओ तरी तुम्ही शेवटपर्यंत पाहिलाच पाहिजे. अर्थात ते परमेश्वरू वाडोवाडी गिवसती हे पण चरित्र आपण पाहणार आहोत की स्वामी कशामुळे हे निरूपण करतात, भटोबास काय प्रश्न करतात, हे सर्व सविस्तर तुम्हाला आजच्या या ज्ञानसत्रामध्ये समजणार आहे. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजचंही ज्ञानसत्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेचच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, तथा या शब्दाचा अर्थ काय? आपण बऱ्याच चरित्रांच्या शीर्षकामध्ये तथा शब्द पाहिलेला आहे, तर चरित्रकार हा तथा शब्द कशामुळे टाकतात शीर्षकामध्ये? तर हा प्रश्न होता कालच्या ज्ञानसत्रातील. तर या प्रश्नाचं बऱ्याच आपल्या वासनिकांनी उत्तर दिलेलं आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय हे आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. कालचं ज्ञानसत्र कुणी पाहिलं नसेल तर त्यांच्यासाठी मी वर आय बटनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे. आय बटनला क्लिक करा आणि तिथे तुम्ही कालचंही ज्ञानसत्र ऐकू शकता. तुम्हाला असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ आवडत असतील तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. जे कोणी नवीन दर्शक आले असतील त्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे तुमच्याकडून एकही चरित्र भविष्यामध्ये सुटणार नाही आणि असं हे ज्ञान तुम्हाला दररोज प्राप्त होत राहील. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या यूट्यूब चॅनलमध्ये. लीळाचरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक तीनशे एकावन्न. आऊ श्री प्रभू दर्शन निराकरण. आऊ श्री प्रभू दर्शन निराकरण. आऊसा म्हणतात मी रुद्धपूरला जाते श्री प्रभू महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. स्वामी त्यांचं निराकरण करतात. कशामुळे निराकरण करतात बरं? स्वामी तर एकीकडे म्हणतात की रुद्धपूर म्हणजे काशीचा वास आहे, तिथे फक्त कोणी जातो म्हटलं तर त्याला पुण्य लागते, एवढं महत्वपूर्ण ते स्थान आहे आणि महानुभाव पंथाची काशी पण आहे. आणि अशा या परमपवित्र ठिकाणी जाण्यापासून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी औसांना थांबवत आहेत. कशामुळे थांबवत आहेत, का जाऊ देत नाहीत, हे सर्व कारण समोर येणार आहेत आपल्या या चरित्रामध्ये. गोसाव्यापासून एके भक्तजने श्री प्रभूचे दर्शना निघाली. स्वामींपासून काही भक्तजन Shri_Govind_Prabhu महाराजांचं दर्शन घेण्यासाठी रुद्धपूरला जाण्यासाठी निघालेले आहेत. तव आऊसी म्हणितले, तेव्हा औसा म्हणतात जी जी स्वामी जगन्नाथा. औसा म्हणतात जी जी स्वामी जगन्नाथा, मी गोविंद स्वामीची दर्शना जाईन. मी गोविंद प्रभू महाराजांच्या दर्शनाला जाईल, मला जाण्याची इच्छा आहे. एरवी तरी हे भक्तजन जातच आहेत गोविंद प्रभू महाराजांपाशी, तर मग मलाही जाऊ द्या यांच्या बरोबर. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात नायका उदासीन वस्तू ते, तेथ काई कहुनी कार्य हेतू असे. स्वामी म्हणतात औसांना, बाई कशाला जाता तिथे? उदासीन वस्तू आहेत श्री प्रभू महाराज म्हणजे. उदासीन कोण्या अर्थी? तर तिथे गेल्यानंतर चरितार्थ होईल याची काही शाश्वती नाही. एखाद्या ज्ञानियाचं, एखाद्या भक्ताचं साधन चरित होईल याची काही शाश्वती नाही, गॅरंटी नाही. कारण श्री प्रभू महाराज कसे आहेत, त्यांचं कार्य कधी काय असेल, हेतू काय असेल, कधी काय करतील, काही एक सांगता येत नाही. वेडी पिसी श्रीमूर्त प्रभूची आहे. मग अशा ठिकाणी कशाला जाता बाई तुम्ही? विदेह पुरुख ते तेथ तुम्हा जावया अधिकारू नाही. स्वामी म्हणतात ते विदेह पुरुख आहेत आणि म्हणून तिथे तुम्हाला जाण्याचा अधिकार नाही. तेथ समळा जीवा अधिकारू नाही. तिथे समळ जीव जे आहेत, रजतमाने माखलेले जे जीव आहेत त्यांना अधिकार नाही. आणि औसा कशा होता तुम्हाला तर माहितीच आहे. स्वामी एक म्हणायचे तर औसा एक करायच्या. संन्यास घेतल्यानंतर स्वामींच्या सन्निधानामध्ये असताना अक्षरशः त्या कुत्र्याला मारलं त्यांनी. म्हणजे कधी काय करतील औसा हे काही सांगता येत नाही. मग स्वामींना वाटलं औसासारखी विदुषी कशाला पाठवायची तिथे गोविंद प्रभू महाराजांच्या ठिकाणी.
कमी जास्त काही झालं आणि श्रीप्रभू महाराजांनी मारलं तर विपरीत होऊन जायची. कारण या अगोदर आपण एकदा पाहिलं डोमेग्रामहून औसा निघून गेल्या होत्या की मला काय घेणं देणं नाही म्हणे कोणाचं, मी उपासण्याची सून आणि दीक्षिताची कन्या आहे, मला काय गरज पडली, कुठेही राहील कुठेही खाईल, आणि मग सराळ्याला जाऊन गुंफा करून राहते. तर अशी औसा होती. आणि म्हणून स्वामींना वाटते औसांनी तिथं जाऊ नये, श्रीप्रभू महाराजांनी कमी जास्त काही मारलं यांना, यांनी काही वाईट वागले. औसांनी समजा एखाद्या वेळेस वागण्यामध्ये काही कमी जास्त केलं आणि औसा ह्या करतच होत्या, काहीतरी कमी जास्त त्यांच्याकडून व्हायचंच, आणि औसा जर अशा वागल्या श्रीप्रभू महाराजांपाशी जाऊन तर श्रीप्रभू महाराज मात्र नक्कीच यांना ताडणाचं देतील, मारतील सरळ. आणि मग औसा ह्या शंभर टक्के विपरीत होणारच. आम्ही फक्त शब्दांनी बोललो तर औसा निघून गेल्या होत्या, सराळ्याला गुंफा करून राहिल्या होत्या, आणि श्रीप्रभू महाराजांनी मारल्यावर काय होईल? औसा कशा आहेत हे स्वामींना माहिती होतं आणि म्हणून स्वामी म्हणतात बाई तुम्ही जाऊ नका. नाहीतर स्वामींना तर आनंद व्हायचा कोणी जर रुद्धपूरला जातो म्हटलं तर, परंतु औसा तशा नव्हत्या ना, मग देव कसे जाऊ देतील? कारण रुद्धपूरला जाण्यामध्ये औसांचंच अहित होतं, म्हणून देव म्हणतात की बाई तुम्ही नका जाऊ. हो काजी स्वामी जगन्नाथा. औसा म्हणतात ठीक आहे स्वामी जगन्नाथा, तुम्ही म्हणत आहात नका जाऊ, कॅन्सल जाण्याचं काही गरज नाही जाण्याची, तुम्ही म्हणत आहात ना आम्ही कॅन्सल करणार जाण्याचं, रद्द केलं जाण्याचं समजून घ्या. पुढं काय म्हणतात औसा, है रे तरी गोविंद स्वामी पुढं ऐसे सांगावे. मी आता जसं बोललो तुम्हाला, औसा कधी काय वागतील काही सांगता येत नाही, आणि त्याचं लगेच उदाहरण औसा इथे आपल्याला देतात की मी कधी काय वागेल काय म्हणेल काही सांगता येणार नाही. लगेच औसाने उदाहरण दिलं आपल्याला. काय म्हणतात औसा, है रे तरी गोविंद स्वामी पुढे ऐसे सांगावे, चक्रस्वामीचा ठाई एक दासिरू असे, तयाची पाचशे दंडवते. काय म्हणतात औसा, तर मग एक काम करा तुम्ही, गोविंद स्वामीकडे तुम्ही जात आहात, म्हणजेच गोविंद प्रभूकडे तर तुम्ही जातच आहात, तर जात आहात तर असं सांगा त्यांना, गोविंद स्वामी पुढे ऐसे सांगावे, Shri_Govind_Prabhu महाराजांना असं सांगा, चक्रस्वामीचा ठाई एक दासिरू असे, चक्रधर स्वामींच्या ठिकाणी एक दासिरू म्हणजे एक दासी आहे, तयाची पाचशे दंडवते, तिने तुमच्या ठिकाणी पाचशे दंडवत सांगितलेले आहेत असं सांगून द्या. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात, ढोरे राखा हो नायका तेथही आणि तेवीची आणि का सांगावे लागे. स्वामींना येतो राग आणि स्वामी काय म्हणतात, ढोरे राखा हो नायका, औसाबाई तू फक्त आणि फक्त ढोर राखण्याच्या कामाची आहेस. श्रीप्रभू महाराजांच्या ठिकाणी असं कोणाजवळ सांगून पाठवत असतात का? तुम्ही इकडे जर पाचशे दंडवत घातले श्रीप्रभू महाराजांच्या नावाने तर त्यांना सर्व कळते, असं दुसऱ्याजवळ सांगण्याची काही आवश्यकता नाही. पोरे हो तेथ नेणी जे ऐसे काही असे. स्वामी म्हणतात गोविंद प्रभू महाराजांना माहिती नाही असं काही आहे का? तुम्ही इथे जर पाचशे दंडवत घातले गोविंद प्रभू महाराजांसाठी, गोविंद प्रभू महाराज स्वीकार करतील.
त्यांना सर्व माहिती आहे, सर्व ज्ञात आहे. तेथ सकळ ही जाणोनीची नेणी जे की. गोविंद प्रभू महाराजांना सर्व काही माहिती असते, परंतु जाणून बुजून ते काही माहिती नसल्यासारखं वागत असतात, असं स्वामी औसांना निरूपण करतात. नेणीची <laughs> आणि नेहमीच्या प्रमाणे मग औसांचा डायलॉग ठरलेला आणि औसा ते डायलॉग, ते वाक्य इथे वापरतात. काय म्हणतात औसा? नेणेची जी स्वामी जगन्नाथा, नेणेची जी, मला काही माहितीच नाही स्वामी जगन्नाथा, हे मला काही माहिती नव्हतं आणि म्हणून मी अशी बोललेली आहे. तर हे नेणीची जी स्वामी जगन्नाथ आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी आलेलं आहे. जिथे जिथे औसा चूक करतात तिथे तिथे हेच वाक्य औसा वापरतात, हे आपल्याला लक्षात येईलच. बरेच चरित्र पाहिले आपण आतापर्यंत, त्याच्यामध्ये हे वाक्य आलेलंच आहे औसांचं. औसा प्रत्येक वेळेस चूक करायच्या. स्वामींनी काही सांगितलं किंवा त्यांना मनानं काही करावं असं वाटलं की नेमकी त्यांच्याकडून काहीतरी चूक व्हायचीच. प्रत्येक वेळेस म्हणता नाही येणार, परंतु बहुतांश वेळा आपल्याला असं म्हणावं लागेल, बहुतांश वेळा त्या चूक करायच्या. तर इथे शेवटी मग औसा म्हणतात की मला माहिती नव्हतं देवा. आणि मग आता देव तर बसलेलेच आहेत माफ करण्यासाठी, देव क्षमा करतात त्यांना, जाऊ द्या, द्या सोडून. स्वामींना वाटते आपली शिकीन आहे, आता काय सांगायचं लोकांना तरी, आपलेच दातन आपलेच ओठ, बसा गपचूप, आता काय बोलायचं, ह्या प्रत्येक वेळेस अशा वागतात माहीतच आहे. तर स्वामी असून औसांसारख्या शिकणीला बरोबर ठेवायचेच, चूक भूल क्षमा करायचेच. तर असे चुका करणारे पण व्यक्ती आपल्याला सांभाळावेच लागतात, ज्याप्रमाणे स्वामींनी औसांचा सांभाळ केलेला आहे. Uttarardh लीळा क्रमांक तीनशे बावन्न. आऊ वर प्रदान. स्वामींनी औसांना वर दिलेला आहे. कोणता वर दिला, कसा वर दिला, का दिला ते समोर पाहूया. एक उदी गोसावी आसनी उपविष्ट असती. एके दिवशी स्वामी आसनावर उपविष्ट होते. आऊसे गोसावी जवळी बैसली असती. औसा स्वामींजवळ बसल्या होत्या. सर्वज्ञ म्हणितले, नायका तुम्ही येत काही मागा. स्वामी म्हणतात औसांना, नायका काहीतरी मागा बरं आम्हाला तुम्ही. स्वामी नाव पण फार व्यवस्थित आणि संयुक्तिक ठेवतात बरं का. औसांचं टोपण नाव काय ठेवलं होतं? नायका. ना म्हणजे नाही, ऐका म्हणजे ऐकणे.
कधीही ऐकत नव्हती. ना म्हणजे नाही, ऐका म्हणजे ऐकणे. यांच्या जीवनामध्ये कधी ऐकणं ठेवलेलंच नव्हतं. स्वामींनी सांगितलेलं कधीच ऐकायचे नाही, क्वचित एखाद्या वेळेस ऐकायचे. म्हणून स्वामींनी त्यांचं नाव नायकाच ठेवलं होतं. कधी ऐकत नव्हती म्हणून नायका. तसं वास्तविक पाहता शब्दाचा अर्थ काय होतो तेही तुम्हाला सांगतो, नाही तर तुम्हाला असं वाटायचं की औसा म्हणजे कधी ऐकतच नव्हत्या, हाच अर्थ खरा आहे का? तर नायका मी जो अर्थ सांगितला आता तो अंशे आहे, परंतु संपूर्ण म्हणजे जसा तसा अर्थ काय आहे नायकाचा, तर नायक म्हणजे एका सैन्य तुकडीचा मुखिया, त्याला नायक म्हणतात. जे काही पंचवीस तीस पन्नास सैनिकांची छोटीशी तुकडी असेल त्यांचा मुख्य जो असतो त्याला नायक म्हणतात. तशी औसा नायक होती स्वामींच्या दृष्टिकोनातून, आणि म्हणून स्वामी त्यांना नायक असं बोलायचे. एकोदी गोसावी आसनी उपविष्ट असती. एके दिवशी स्वामी आसनावर बसलेले होते. औसे गोसावी जवळी बैसली असती. औसा स्वामींजवळ बसल्या होत्या. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, नायका तुम्ही एथ काही मागा. स्वामी म्हणतात औसांना, नायका तुम्ही काहीतरी मागा आम्हाला. हो काजी स्वामी जगन्नाथा. औसा म्हणतात ठीक आहे. तरी गौर आणि श्याम दोन्ही श्रीमूर्ती मिया देखताची असाविया. औसा म्हणतात स्वामींना की मला गौर म्हणजेच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची मूर्त, श्याम म्हणजे Shri_Govind_Prabhu महाराजांची मूर्त, ह्या दोन्ही मूर्ती दिसतच असाविया, म्हणजे मला दिसत राहाव्या. सर्वज्ञ म्हणतले देखाल हो नायका. स्वामी म्हणतात ठीक आहे, तुम्हाला दिसतील. मग स्थिती होय, आणि मग त्यांना स्थिती व्हायची. आणि दोन्ही श्रीमूर्ती देखतेची असती, आणि दोन्ही श्रीमूर्ती त्यांना दिसायच्या. Uttarardh लीळा क्रमांक तीनशे त्रेपन्न. भटा ज्ञान भक्ती वैराग्य निरूपण. स्वामींनी भटोबासांना ज्ञान भक्ती आणि वैराग्याविषयी निरूपण केलेलं आहे. गोसावियांसी गणपती मढी अवस्थान. स्वामींना गणपत मढामध्ये अवस्थान होतं. एक वेळ भटी पुसिले. एकदा भटोबास विचारतात, जी जी ज्ञान भक्ती वैराग्य ये तिन्ही एक एकासीची होववेती किंवा एक एक. भटोबास म्हणतात, जी जी हे ज्ञानभक्ती वैराग्य जे आहे हे एकाच माणसाला तिन्ही होतात का एकाच वेळेला, किंवा मग एक एक म्हणजे एका माणसाला ज्ञान, एका माणसाला भक्ती, एका माणसाला वैराग्य, असं एक एक होत असते का, की तिन्ही एकाला होऊ शकतात? सर्वज्ञ म्हणले एका ज्ञान होवे, एका भक्ती होवे, वैराग्य ते कवनाही न होवे. स्वामी म्हणतात भटोबासांना, की एकाला ज्ञान होऊ शकते, एकाला भक्ती होऊ शकते. म्हणजे एखादा जीव ज्ञान प्राप्त करून घेऊ शकतो, तो ज्ञानी होतो. एखादा व्यक्ती भक्ती प्राप्त करून घेऊ शकतो आणि भक्त होतो, परंतु वैराग्य ते कवणाही न होवे, वैराग्य कोणाकडूनही होऊ शकत नाही. जी जी तेची का न व्हवे जी. भटोबास म्हणतात जी जी वैराग्य का बरं होऊ शकत नाही कोणाकडून? सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात, तिसरिये धारेवरी चाले ऐसा कवणू असे. स्वामी म्हणतात तिसऱ्या धारेवर चालेल असा कोणी आहे का? नाही. तिसरी धार म्हणजे कोणती? जर आता शास्त्रीय भाषेतून सांगायला गेलं तर एक असते तर एक असते खर सहान, एक असते तेल सहान आणि एक असते तूप सहान. तूप सहानवर एकदम जास्त धार लागते तलवारीला आणि त्या धारेवर कोणी चालू शकत नाही. स्वामी म्हणतात वानर्या कहुणी एकू खर्गावरी चाले, अंगाचे लघुत्व बुद्धीचे कौशल्य असे तयासी खर्गधार साधे. स्वामी मग भटोबासांना म्हणतात वानर्या कोणीतरी एक व्यक्ती खर्गधारेवर चालत असतो, जे डोंबाऱ्याचे खेळ करतात, दोरीवर चालतात. तर पूर्वीच्या काळामध्ये असं असायचं की लांब अशी तलवार ठेवायची धार लावून आणि त्यावर एक व्यक्ती चालवून दाखवायचा, त्या तलवारीवर त्या धारेवर चालून दाखवायचा आणि पायाला बिलकुल जखम होऊ द्यायचा नाही, एकदम अंगाचं लघुत्व होतं त्याच्या ठिकाणी आणि बुद्धीचं कौशल्य होतं, या दोन्हीचा मिलाप असतो त्या व्यक्तीच्या ठिकाणी. आणि मग तो खर्गधारेवर चालतो, म्हणजे तलवारीच्या धारेवर चालतो आणि बिलकुल पायाला जखम होऊ देत नाही की रक्ताचा एक थेंब निघू देत नाही. पुढे स्वामी म्हणतात ना अंगाचे लघुत्व नाही. स्वामी म्हणतात की जर अंगाचं लघुत्व नसेल आणि बुद्धीचं कौशल्य नसेल, अंगाचे लघुत्व नाही, बुद्धीचे कौशल्य नाही, तो पडे, तो पाय घसरून पडतो. आता तुम्ही विचार करा, जर तलवारीवर व्यक्ती चालत आहे आणि त्याचा पाय घसरला तर काय स्थिती होईल त्या पायाची, त्या माणसाची, तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. तो पडे, तो पडतो खाली, तयाचे हात पाय तुटती, हात पाय तुटून जातात. तैसे अनुसरले या पुरुषासी निपुणता होवावी. त्या खर्गधारेवर चालणाऱ्या व्यक्तीप्रमाणे अंगाचं लघुत्व, बुद्धीचं कौशल्य हे पुरुषाच्या ठिकाणी, कोण्या अनुसरलेल्या पुरुषाच्या ठिकाणी अशी निपुणता असायला पाहिजे, असं स्वामी इथे भटोबासांना सांगतात.
आणि विचाराची संपूर्णता व्हावी, आणि विचाराची पण संपूर्णता असली पाहिजे तर हे गोष्ट साधू शकते. तयाचे जन्म कडे पडे, त्या अनुसरल्या पुरुषाचे जन्म कडे पडतात म्हणजे धर्म शेवटाला जातो. आचाराची निपुणता नाही, विचाराची संपूर्णता नाही. पुढे स्वामी म्हणतात की आचाराची निपुणता नाही एखाद्या व्यक्तीकडे आणि विचाराची संपूर्णता नाही, तयाचे जन्म कडे न पडे, त्याचा धर्म शेवटाला जात नाही. हो का जी? भटोबास म्हणतात ठीक आहे, समजलं आम्हाला सर्व व्यवस्थित, ज्ञान भक्ती वैराग्य काय आहे, खर्गधार काय आहे आणि त्या खर्गधारेवर कसं चालावं लागते, कसं अंगाचं लघुत्व पाहिजे, बुद्धीचं कौशल्य पाहिजे, आणि अशी निपुणता जर अनुसरलेल्या पुरुषाच्या ठिकाणी असेल तरच त्याचा धर्म शेवटाला जातो, नाहीतर घसरून पडतो तो. ज्या धर्माच्या परीवर चालत आहे तो त्या परीवर तो राहू शकत नाही, घसरून पडतो आणि ईश्वरापासून दुरावतो तो. ईश्वर प्राप्ती त्याला होत नाही धर्मापासून पतित झाल्यामुळे. भटोबास म्हणतात ठीक आहे. Uttarardh लीळा क्रमांक तीनशे चौपन्न, आर्ता ते परमेश्वरू वाडो वाडी गिवसिती. शीर्षकामध्येच स्वामींचं वाक्य दिलेलं आहे चरित्रकारांनी की आर्ता ते परमेश्वर वाडोवाडी गिवसिती. आर्ता ते म्हणजे जे आर्तवंत आहेत. आर्तवंत कुणाला म्हणतात? जो व्यक्ती ईश्वराला म्हणतो की देवा मला तूची व्हावा आणि तूची भेटावा, तूच मला भेटला पाहिजे, दुसरं मला काही एक नको. तर असे जे अर्थवंत आहेत, अशा अर्थवंतांना परमेश्वर कुठे कुठे शोधतात? गिवसिती म्हणजे काय? शोधणे. कुठे कुठे गिवसतात, कुठे कुठे शोधतात? वाडोवाडी, जे काही वाडे असतात छोट्या मोठ्या किंवा मोठे गावं असतात, या सर्व ठिकाणी परमेश्वर शोधतात अशा आर्तवंत जीवांना. फक्त तुमच्या ठिकाणी आर्त तशी पाहिजे, परमेश्वरच तुमच्या पाशी येतील. आपल्यात खरंच सामर्थ्य आहे का हो की आपण परमेश्वराला शोधू? नाही, आपण परमेश्वराला शोधू शकत नाही. आपल्या ठिकाणी तेवढं सामर्थ्य नाही. आपली गत कशी आहे? ज्याप्रमाणे एखादं लेकरू पाळण्यात टाकलेलं असते आणि आई घराच्या बाहेर अंगणामध्ये काम करत असते, त्या लेकराला झोपेतून जाग येते. त्या लेकराची हिंमत नाही, त्या लेकरामध्ये एवढी शक्ती नाही की ते लेकरू पाळण्याच्या बाहेर येईल आणि आईकडे जाईल. एकदम लहान बाळ आहे.
तर मग आता त्याच्याकडे साधन काय आहे, कशामुळे तो बोलू शकतो आईला? त्याच्याकडे एकच साधन आहे, ते म्हणजे रडणे. एकदम तीव्रतेने रडणे हेच एक त्याच्याकडे साधन आहे, दुसरं साधनच काही नाही. तो उठू शकत नाही, आवाज देऊ शकत नाही, काहीच नाही. फक्त एकच साधन आहे, तो रडू शकतो. मग ते लेकरू रडते, रडल्यानंतरच ती माता येते. तसं आपलं आहे, त्या लेकरासारखे आपण आहोत. देव कुठे आहेत, काय आहेत आपल्याला काही माहिती नाही. आपल्याकडे फक्त एकच साधन आहे, ते म्हणजे आरती करणे, की देवाला म्हणायचं देवा तूच व्हावा आणि तूचची भेटावा, एवढंच आपल्या हातात आहे. आणि हीच तर कला आहे भक्ताची. या कलेमुळेच तर परमेश्वर जवळ येतात आपल्या. आपण तर जाऊ शकत नाही परमेश्वराजवळ, परमेश्वरालाच बोलवावं लागेल ना आपल्याला. भांडारेकारांच्या घरी परमेश्वरच गेले होते शोधत शोधत, तसा त्यांचा अधिकार होता. आपला अधिकार तसा नाही, तर आपल्याला देवासाठी रडावं लागणार आहे. या जन्मात रडले तुम्ही तर कदाचित पुढच्या जन्मात येतील भेट द्यायला. या जन्मातही रडले नाही तुम्ही, तुम्ही जर प्रपंचासाठीच रडत राहिले, या जन्मातही देव मिळणार नाही आणि पुढच्या जन्मातही देव मिळणार नाही तुम्हाला. त्यामुळे प्रपंचासाठी रडणं सोडून द्या, कधीतरी देवासाठी रडायचं काम करा. देवाला म्हणा कधीतरी देवा तू भेटला पाहिजे. कधीतरी डोळ्यातून दोन अश्रू काढा देवासाठी, आणि त्या दोन अश्रूमुळे पापाच्या राशीच्या राशी नासतील तुमच्या. तुमच्या मनगटात जर बळ असेल, तुमच्या मनगटात जर दम असेल तर स्वतःच्या खांद्यावर ठेवून बंदूक चालवा, लोकांच्या खांद्यावर नका ठेवू की यांना जीव घातल्याने, त्यांना जीव घातल्याने, त्यांना जीव घातल्याने मला देव होईल. अन्नदान हे उत्तम आहे, याविषयी माझं दुमत नाही, परंतु शेवटी तुम्हाला देव आरतीच करायला लावणार हे मला सांगायचं. दहा पायऱ्या चढून तुम्हाला जे प्राप्त होणार आहे ठिकाण, ते ठिकाण तुम्हाला अगोदरच प्राप्त होऊ शकते ना. तुम्ही घरी बसून आरती करा देवाची, रडत राहा तुम्ही. मी असं म्हणत नाही की अन्नदान बंद करा, अन्नदानही करा, देवाने अन्नदान पण उत्तम सांगितलं, परंतु महत्वपूर्ण काय वस्तू आहे नेमकी तेही तुम्हाला मी सांगत आहे. कारण स्वामी इथे म्हणतात मी आर्तवंतांना शोधत असतो, आणि म्हणून तुम्हाला हे सांगत आहे मी. आणि स्वामींनी त्यांच्या एका सूत्रामध्ये हेही सांगितलेलंच आहे, अहेतुक मायापूर भजन प्रेमाप्रती साधन आणि अहेतुक भूत भजन ज्ञानाप्रती साधन. म्हणजे भजनालाही महत्व आहेच, परंतु तुम्ही जर ईश्वराची आरती केली, ईश्वराचं स्मरण केलं की देवा तुची व्हावा तुची भेटावा, तर घरच्या घरी तुम्हाला बसल्या बसल्या एवढं गोमटं प्राप्त होणार आहे, पापाच्या राशीच्या राशी नासून जातील. एवढं मोठं साधन आहे हे. म्हणून तुम्हाला मी सांगू इच्छितो की आरती करा देवाची. गोसावी यांसी गणपती मढी अवस्थान, स्वामी गणपत मढामध्ये होते. चरित्र कुठलं आहे हे? पैठण येथील चरित्र आहे. गोसावी यांसी गणपती मढी अवस्थान, स्वामींचं गणपत मढामध्ये अवस्थान होतं पैठण येथे. भटी पुसिले, भटोबास विचारतात, जी जी जया पुरुषासी दानाधिकारू का प्रेमाधिकारू जोडे तेनेसी आणि परमेश्वरासी कैसिया परी योग घडे जी. किती सुंदर प्रश्न केलाय भटोबासांनी.
काय म्हणतात भटोबास? जी जी ज्या पुरुषांना ज्ञानाधिकार घडलेला आहे किंवा प्रेमाधिकार घडलेला आहे, त्यांनी ती जोड जोडलेली आहे, त्यांची आणि परमेश्वराची कोण्या परीने भेट होते, कोण्या परीने त्यांचा योग येतो आणि मग परमेश्वर त्यांना ज्ञान देतात. जर ज्ञानाचा अधिकार जोडलेला असेल तर, आणि प्रेमाचा अधिकार जोडलेला असेल तर प्रेम देतात. तर असा योग कसं काय येतो बरं? सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात, वानर्या आपल्या कारणे परमेश्वरू हाळो हाळी गिवसती, आर्ता ते परमेश्वर वाडो वाडी गिवसती. स्वामी म्हणतात वानर्या आपल्या कारणे म्हणजे जो जीव ईश्वरासाठी तळमळ करतो की हे ईश्वरा तू मला प्राप्त झाला पाहिजे, तू भेटला पाहिजे, अशा जीवांचा शोध घेतात परमेश्वर हळूहळी आणि वाडोवाडी गिवसतात म्हणजे शोधतात. हळूहळी आणि वाडोवाडी एकसारखाच अर्थ आपण म्हणू शकतो किंवा थोडासा कमी जास्त बदल असेल, जास्त काही नाही. वाडोवाडी म्हणजे वाड्या वाड्यांवर परमेश्वर शोधतात आणि हळूहळी म्हणजे काय तर जिथे कुठे तंबू ठोकून काही लोक राहतात, एक छोटीशी वस्ती असते, तर तिथेही जाऊन देव शोधतात की माझा अर्थवंत आहे का इथे. तर परमेश्वर असे शोधतात, जे अर्थवंत आहेत त्यांची शोधणी करतात परमेश्वर आणि त्यांच्यापाशी जाऊन मग त्यांना ज्ञान देतात, प्रेम देतात. ज्याप्रमाणे बाईसांना प्रेम दिलं, ज्याप्रमाणे भांडारेकरांना सन्निधान दिलं, तर असं परमेश्वर शोधतात प्रत्येक जीवाला. कोण अधिकारी आहे, कोण योग्य आहे, त्या जीवापाशी परमेश्वर जातात आणि त्यांना बरोबर त्यांच्या जोडीप्रमाणे दातृत्व करतात. त्यांनी जशी जोड जोडली त्याप्रमाणे देव दान करतात, त्यांना ज्ञान दान करतात किंवा प्रेम दान करतात. तर आजचं हे ज्ञानसत्र तुम्हा सर्वांना नक्कीच आवडलं असेल आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, स्वामींनी आऊसांना श्री प्रभू महाराजांच्या दर्शनासाठी रुद्धपूरला का जाऊ दिलं नाही? लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. आणि कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, तथा या शब्दाचा अर्थ काय, चरित्रकार कधी वापरतात हा तथा शब्द? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, तथा हा शब्द चरित्रकार अशा ठिकाणी वापरतात ज्यावेळेस मागच्या चरित्रामध्ये जे काही व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या संदर्भामध्ये पुढचंही चरित्र आहे, तेव्हा तेव्हा तथा शब्द चरित्रकार वापरतात आणि तथा शब्दाचा असा अर्थ होतो. किंवा तथा या शब्दाचा दुसराही एक अर्थ आहे, तथा म्हणजे त्याचप्रमाणे, म्हणजे मागील लीळेप्रमाणे. मागील लीळेमध्ये जसं औसांनी अमुक अमुक क्रिया केली त्याचप्रमाणे औसांनी याही लीळेमध्ये अशी अशी क्रिया केली. एक उदाहरण म्हणून तुम्हाला मी एक वाक्य सांगितलं हे. तर अशा ठिकाणी ज्यावेळेस दोन्ही चरित्राची लिंक सांगायची असते, दुवा लावून द्यायचा असेल किंवा जोड लावायची आहे, त्यावेळेस तथा शब्द असतो आणि त्या व्यक्तीने काय क्रिया मागं केली, पुढे काय करणार आहे, त्या व्यक्तीच्या संदर्भामध्ये लीळा आहे, तर तथा शब्द चरित्रकार लावतात, वापरतात शीर्षकामध्ये. ज्याप्रमाणे तुम्ही कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्नाचं उत्तर दिलं त्याचप्रमाणे तुम्ही आजच्याही ज्ञानसत्रातील प्रश्नाचं उत्तर नक्कीच देणार अशी अपेक्षा आहे. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी विषयाविषयी निरूपण करणार आहेत आणि गर्भस्थितासी चैतन्यविद्या निरूपण ही चरित्र उद्या आपण पाहणार आहोत. पाठक निमित्ते ढोरेश्वरी बीजे करणे हेही चरित्र उद्या पाहायला मिळणार आहे आपल्याला. ढोरेश्वरी अवस्थान मास दहा, दहा महिने देव ढोरेश्वरी येथे राहतात, तर हे चरित्र आपण उद्या पाहूया. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत.